मध्यरात्री एक अफवा भाजपकडून पसरवण्यात आली त्यावर आपली काय प्रतिक्रिया काल रात्री नऊ वाजता कमटम नगर मध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी छापा घातला तो छापा जवळजवळ दोन तास चालला तीड हजार लोकांना मतणाचं जेवण द्यायचं त्याने ठरवलं मटन शिजत होते बिर्याणी तयार होत त्या क्षणाला आम्ही छापा घेतला मटन बिर्याणी सगळे जप्त झाले सगळे लोक पळून गेले जे लपून बसलेले होते ते शोधून काढले पाच लोकांना अटक केलं रात्री दीड वाजता त्याचा बदला घेण्याकरता त्याने अशा पद्धतीची खोटी अफवा नेमके काय अफवा कस त्या रात्री अडीच वाजता बोलू शकतो अत्यंत गचाळ अत्यंत असत्य आडब मास्तर कधी पराभव झाला अनेकदा पराभव झाला पराभव गावात आमची गाडी गाडीवर चालू आहे ते रोखण्याकरता त्यांनी केलेलं नाव आहे रात्री साडेतीन ला आम्ही फिर्याद दिली सकाळी सहा वाजता पोलीस कमिशनरशी माझं बोलणं झालं त्या पद्धतीने त्यांनी गुन्हा नोंद केला ऍक्शन घ्यायचं मान्य केलं पोलिसाच्या वतीनं त्यांनी जाहीर केलं व्हॉट्सअपवर आम्ही फ्रोत आहे हजारो माणस कोयता तोड्याला मतदान करत आहे विजयापासून भारतीय जनता पक्ष आम्हाला रोकू शकत नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये सीपीएम विजय गुन्हा दाखल झालाय का त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाच लोकांना ताब्यात